थांबा.
थांब थांब.
आमना आमना मॅनेजरना फोटो काढले, मॅनेजरना
अठ्ठावीस तारीख ना.
अठ्ठावीस नाही रे,
फोटो काढ.
सर
सव्वीस सव्वीस ना.
आई बोलता व्हॉट्सअपला पाठव.
बरे पाठवत का?
आमना मोटरी चालत्या लगेच.
मी आमोडेहून बोलतोय.
सव्वीस तारीख.
आमच्या गावातील लोक इथं कान नदीच्या पुलावर जमलेला आहेत.
जम
सदर हा काम चालू आहे, पुलाचा काम चालू आहे. या नदी पात्रात भरपूर पाऊस आणि नदी नाले वाहत आहेत
वाचले
जोरजोराने वाहत आहे.
आणि जो कान नदीचा पात्र आहे तो आपल्या मालनगाव डॅम पासून पाणी येतो.
पात्र
या डॅम पासून आपल्याला आपल्याला पा- पात्रा दिसतोय. या पात्रामध्ये खूपच पाणी आहे आणि सगळं ते पूल वाहून जातोय. हे आपल्याला ग्रामस्थ लोक आपल्या बंधू दिसत आहेत.
लोकांना
आपल्या समोर बघा काय चित्र आहे.
काय काही आमनी आमनी परती
या काय नदीची हालत झालेली, काय पुलाची हालत झालेली आहे. पहा मित्रांनो, पहा.
परती ना बोला.
याला कोणी आहे की नाही काही विल्हेवाट करणारा? <laughs> बघा या नदीची अवस्था, या पुलाची अवस्था आणि आमच्या ग्रामस्थ लोकांची अवस्था. आता आम्हाला येजा दहिवेल साक्री जाण्यासाठी कुठलाच पर्याय राहिलेला नाही, उरलेला नाही. तर पुढारी लोकांना तुम्ही तरी बघा, नाहीतरी या ग्रामस्थ लोक आमचे बघणारच आहेत. <laughs> बस इतकं बोलतोय मी.
धन्यवाद, धन्यवाद.